आपले किचन या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण बनवतोय रसमलाई मोदक. त्यासाठी लागणारे साहित्य: अडीचशे ग्रॅम पनीर मॅश करून घेतलेला आहे, दोन ते अडीच चमचे साखर, पन्नास ग्रॅम दूध पावडर, पिस्ता, काजू, बदाम, रसमलाई इसेन्स, गुलाबाच्या पाकळ्या आणि कलरचे दोन थेंब. आता आपल्याला मिश्रण परतून घ्यायचंय, तर आपण घेऊयात एक चमचा तूप, आता त्याच्यामध्ये पनीरचं मिश्रण घालू. आता पिठी साखर घालत आहोत दोन चमचे, पन्नास ग्रॅम दूध पावडर, आपलं मिश्रण आता घट्ट होत आलंय, अजून घट्ट व्हायला पाहिजे. आता यामध्ये चार पाच थेंब आपल्याला रसमलाई इसेन्स आणि एखाद दुसरा थेंब ऑरेंज कलर ऑरेंज कलर. आता आपलं मिश्रण चांगलं एकजीव झालेलं आहे, चांगला गोळा तयार होतोय. आता आपण काढून घेऊया. आता थोडासा थंड होऊ देऊ. आता मिश्रण गार गार झालेलं आहे, थंड झालेलं आहे, मळून घेऊयात.
आता ड्रायफ्रूट्स टाकूयात. काजू, बदाम, पिस्ता, थोड्याशा गुलाबाच्या पाकळ्या. आता आपण यात पिस्ता आणि गुलाबाची पाकळी थोडी टाकत आहोत आणि सारण भरत आहोत. आणि बाहेर निघालेलं सारण काढून टाका. आता असे सर्व मोदक तयार करून घेत आहोत आपण. आपले रसमलाई मोदक तयार आहेत. खूप छान झालेले आहेत आणि रेसिपी खूप सोपी आहे, करून पहा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा.